Good morning मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलमध्ये तुमचं खूप खूप दिवसाने स्वागत आहे. तर मित्रांनो, मी आलेलो आहे गावाला. आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या निमित्ताने मी गावाला आलेलो आहे नागराजाची पूजा करण्यासाठी. तर आम्ही आमच्या घरामध्ये नागोबा बनवतोय. आम्ही मुंबईवरून येतानाच रेडीमेड नागोबा घेऊन आलो, तुम्हाला दाखवतो. हा बघा, आम्ही रेडीमेड घेऊन आलो आहे मुंबईवरून येताना. तर ह्या नागोबाची पूजा करायची. आता कोकणामध्ये नागोबाची पूजा कशी करतात ते तुम्हाला दाखवतो मी. तर मित्रांनो, हा आहे माझ्या घराचा बाहेरचा भाग, ज्याला आपण पडवी बोलतो, म्हणजे ओटी वगैरे बोलतो, ते हे आहे इथे. आणि याच्या खाली खळं, जे आपण अंगण बोलतो. आणि हा समोरून लावलेला हा ग्रीन कपडा आहे. तर आमच्या बाजूच्या शेजारच्या दरवाजात एक चिकूचं झाड आहे. त्या चिकूच्या झाडावरती आहे ना वटवाघळं येतं चिकू काढायला. ते आल्यानंतर सरळ घेऊन येतं इथे आणि असे इथे असे लटकत बसतात. आणि त्याच्यामुळे ना ते सगळे घाण करून ठेवतात इथे, पूर्ण कोब्याला इथे घाण करून ठेवतात. त्यासाठी आम्ही हे सेफ्टीसाठी ग्रीन कपडा बांधून ठेवला आहे तिन्ही बाजूला, आणि एक बाजूला दिवाळ आहे तुळशीच्या बाजूला. हे आमची तुळस आणि पाण्याची टाकी. हे बाहेरून आमचं दिसणारं घर. मित्रांनो, सर्वात पहिलं जाऊया आपण अळूचं पान आणायला. आणि नंतर छोटी छोटी फुलं असतात, ते फुलांचं नाव ॲक्च्युली मला माहिती नाही, मी तुम्हाला दाखवतो घेऊन आल्यानंतर. ती फुलं लागणार आहेत थोडीशी. तर आता आपण पहिलं अळूचं पान आणायला जाऊया, नंतर ती फुलं घेऊन येऊ. तर मित्रांनो, हे बघा, नागराजाच्या पूजेसाठी मी तयारी केलेली आहे. दिवाळाला टिपके लावून घेतले गंधाचे. आणि हे अळूचं पान, हे बघा, याला अळूचं पान बोलतात. ह्या अळूच्या पानावरती मी मुंबईवरून येतानाच झेंडूची फुलं आणली होती, ती कुस्करून असे टाकली आहेत आणि व्यवस्थित असे लावून आता याच्यावरती नागोबाला बसवायचं. मी रेडीमेड तुम्हाला बोललोच, नागोबा मुंबईवरून येताना घेऊन आलो आहे. आता त्यासाठी जे इम्पॉर्टंट आजचे जी फुलं आहेत ती बघा, ही फुलं आहेत. ॲक्च्युली या फुलांची नावं मला माहितीच नाही.
<laughs> सकाळी.
तू कधी इलं? तर पिंकी बघा बोलला बाबू येणार म्हणून रात्रीच फोन केला होतो.
ते काय कसं माहिती?
काय माहिती.
तू आता चालला का कुर्ले?
हो, अरे ते बारक्या काय सासवड देवचे होते म्हणून तो का सांगू गेलो काट्यात जाऊया काय, तर म्हणजे ठीक आहे.
हां हां हां.
तर तेवढ्यात ते काकू खरी पडली, ती कसा काय डॉक्टर घेऊन गेलो. मग एक म्हणता घेऊन जा वांगडा.
तर मित्रांनो, गावाला ना आमच्या वाडीमध्ये अशी बरेच घरं अशी आहेत की ती बंद आहेत, कारण जास्तीत जास्त लोक मुंबईला असतात. तर हे सर्व घरं बंद आहेत. ॲक्च्युली माझं पण घर बंद असतं. मी गणपती, होळी असं आधेमधून येत जात राहतो, नाहीतरी आजूबाजू सर्व शेजाऱ्यांची घरं बंद आहेत. तर मित्रांनो, नागोबाची पूजा करून झालेली आहे बघा. हा नैवेद्य आहे त्याचा लाई. आणि आता जस्ट माझी पूजा करून इकडे झालेली आहे. तर अशा प्रकारे कोकणामध्ये घरोघरी नागोबाची पूजा करतात. आता ह्याचं विसर्जन दुपारी 3 नंतर केलं जाईल. तर माझं जेवण वगैरे झालेलं आहे. दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आणि आता थोड्या वेळानेच आम्ही आमच्या नागोबाचं विसर्जन करू. तर आमच्या वाडीतील लहान लहान पोरांना बोलवतो मी आणि नागोबाचं विसर्जन करून घेतो. तर नागोबा विसर्जन करताना जी धमाल येते ती तुम्हाला मी दाखवणार आहे, कशी पोरं ओरडतात ती. तर मित्रांनो, आता आमच्या नागोबाची विसर्जन होते बघा, अळूच्या पानाखाली इकडे. हे अळूचं झाड आहे आणि याच्यामध्ये विसर्जन करायचं आहे बघा. तर मित्रांनो, आमच्या नागोबाचं विसर्जन झालेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि prashant dhumal YouTube चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर prashant dhumal YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. Take care, bye bye.